वेगवेगळ्या पद्धतीने आपण कारल्याची भाजी बनवत असतो. आज आपण लोखंडी तव्यामध्ये झणझणीत असा कारल्याचा खर्डा कसा बनवायचा हे बघणार आहोत. कारल्याची भाजी न आवडणारे देखील अगदी आवडीने ही भाजी फस्त करून टाकतील. रेसिपीला आपण लगेच सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम कारलं घेतलेलं आहे. कारलं इथे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. कारल्यावरती हा जो खरबरीत भाग असतो तो काढून न घेताच आपण कारली वापरणार आहोत. कारली आता इथे आपण चिरून घेणार आहोत. एकसारखे तुकडे इथे कारल्याचे करून घ्यायचे आहेत. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कारली चिरून घेऊ शकता. इथे मी साधारण एका कारल्याचे 3 तुकडे केलेले आहेत. आता ह्या तुकड्याला मधून असं चिरून घ्यायचे आहेत, 2 भाग याचे करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला कारल्यातील बिया या सहज काढता येतील. सुरीच्या साहाय्याने असं मी आता या कारल्यातल्या बिया काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता सुरीने अगदी सहज या बिया काढता येतात. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने देखील या बिया काढून घेऊ शकता. या प्रकारे आता इथे सर्व बिया कारल्यातील काढून घेतलेल्या आहेत व कारली चिरून झालेली आहेत. आता एका भांड्यामध्ये आपण ही कारली सर्व ठेवून देऊ. ह्याच भांड्यामध्ये आता आपण यांना शिजवून घेणार आहोत. हे भांडं आता गॅसवर ठेवलेलं आहे. गॅस चालू करायचा. दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. असं गरम पाणी घातलं की कारली लवकर शिजली जातात. पाण्याला उकळी आली की आपण गॅस कमी करून कारली शिजेपर्यंत गॅसवरतीच ठेवायची आहेत. यामध्ये थोडीशी चिंच व थोडंसं मीठ घातलेलं आहे, यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होतो. इथे जवळजवळ 10 मिनिटे झालेली आहेत. कारलं चांगलं शिजलं गेलेलं आहे. गॅस आता बंद करायचा व कारली थंड करून घ्यायची. इथे तोपर्यंत आपण एक ठेचा बनवून घेऊ. इथे 5-6 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. 10 ते 12 मी लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. अर्धा चमचा इथे जिरे घातलेला आहे. हा ठेचा तुम्ही मिक्सरच्या भांड्यात न करता पाटा वरवंटा किंवा असा दगडी खलबत्ता यामध्ये करून घेतलात तर अप्रतिम अशी चव त्याची येते. आता ठेचा इथे झालेला आहे. सर्व ठेचा आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. हा कारल्याचा खर्डा तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता किंवा प्रवासात देखील नेऊ शकता, कारण हा 2 ते 3 दिवस आरामशीर टिकतो. आता इथे कारल्यातील सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता याचे जमेल तितके बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत किंवा हे कारलं तुम्ही ठेचून देखील घेऊ शकता, परंतु असं बारीक चिरलेलं कारलं तव्यावरती खमंग भाजलं जातं, त्यामुळे अप्रतिम त्याची चव येते. इथे कारलं व्यवस्थित आपलं चिरून झालेलं आहे. गॅसवरती एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की 2-3 चमचे यामध्ये तेल घालायचे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की यावरती करून ठेवलेला ठेचा घालायचा आहे.
आता हा ठेचा खमंग असा परतून झाला पाहिजे तरच या भाजीला छान चव येते. आता हे छान खरपूस असं परतून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता खरपूस असं हे परतलं गेलेलं आहे. यामध्ये आता पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद देखील आता छान परतून घ्यायची आहे. आता यावरती आपण कारलं घालणार आहोत. कारलं देखील आता छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जितकं जास्त खमंग तुम्ही कारलं परतून घेताल तितकी भाजी ही छान खरपूस अशी लागते. व्यवस्थित इथं कारलं परतून झालेलं आहे. यावरती आता शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथे 4 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. चवीनुसार यावरती आता मीठ घालायचं आहे. व्यवस्थित आता हे सर्व परतून घ्यायचं आहे. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यासोबत हा कारल्याचा खर्डा अतिशय चविष्ट असा लागतो. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्यवस्थित आता हे सर्व खमंग असं परतून घ्यायचं आहे. शेंगदाणेसुद्धा खरपूस असे भाजले गेले पाहिजेत. ज्यांना कारले आवडत नाही ते देखील आनंदाने ही भाजी अगदी फस्त करून टाकतील. इथे खमंग असा कारल्याचा खर्डा तयार झालेला आहे. गॅस आता बंद करायचा. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर यावरती घालायची, यामुळे देखील या भाजीची चव वाढते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.